मतदार बंधू भगिनीनो, काय अवस्था आहे तुमच्या माझ्या कोल्हापूरची? काय अवस्था आहे तुमच्या माझ्या कोल्हापूरची? इथं माता भगिनी आहेत, तुम्ही आज संध्याकाळी जेवण करताना भाजी निवडताना किडकं वेगळं, चांगली भाजी वेगळी करता. घरात भात शिजवताना तांदूळ वेगळा, त्यातला गार वेगळं करताय, करताय की नाही? मग एक आमदार निवडायचा आहे, त्याच्या कामकाजाची सगळी चर्चा झाली पाहिजे का नको? काय दिलं? 10 वर्ष माझ्या विरोधी उमेदवारांना आमदारकी, 5 वर्ष कॅबिनेट मंत्री दर्जा, 15 वर्ष तुमची तुपात बोट आणि आमच्या कोल्हापूरचा रस्ता खड्ड्यात. एक रस्ता नाही, एक उद्यान नाही, एक मैदान नाही, एक हॉस्पिटल नवीन नाही, एक स्विमिंग टँक नाही. काय आहे माझ्या कोल्हापुरात? काय केला? मागच्या 2019ला चंद्रकांत जाधव अण्णांच्या माध्यमातून त्यांचा पराभव केला, तरी सुद्धा मातोश्रीचं मन बघा, आपल्या उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना पराभव होऊन सुद्धा त्यांनी स्वाभिमानानं या कार्यकर्त्याला कॅबिनेट दर्जा पद दिलं. त्यांनी त्यांच्याशी कसं राहायला पाहतं? 2 वर्षात त्यांच्याशी विश्वासघात लगेच शिंदे साहेबांच्यावर. अहो गेला ते गेला, ते जर माझ्या कसबा बावड्याच्या एखाद्या शिवसैनिकाला असलं पद मिळालं असतं, आयुष्यभर ठाकरे परिवाराची गुलामी केली असती. आणि ही एकीकडे ही गद्दारी आणि एकीकडे निष्ठावंत, ही लढाई आहे. माझ्या कोल्हापुरात 100 कोटीचे फक्त बोर्ड लागले, हजारो कोटीचे बोर्ड लागले. कुठे गेले पैसे? 100 कोटीचे रस्ते म्हणायचे, रस्ते अजून खड्ड्याचे. 5 कोटीचा रंकाळ्याचा कारंजा, तो कारंजा आम्ही महापालिकेत काम केले. इथं बुचडे साहेब आहेत, नेसदार साहेब आहेत, ajitpawar आहेत, सालपेजी आहेत, अनेक फडतरे आहेत, लाडताई आहेत, येवलूजी आहेत. आम्हाला इस्टिमेट, प्रस्ताव, वर्क ऑर्डर, टेक्निकल सँक्शन यातला अभ्यास आहे. आम्ही तळातनं आलोय, डायरेक्ट आमदारकीला आलो नाही, झाडावर पिकलो नाही आम्ही तळातनं आलोय. ते ब्लॉक इस्टिमेट बघितलं, 5 कोटीचा कारंजा रंकाळ्यात दाखवलाय. ते पत्र देऊन मी आयुक्तांना थांबवलंय. तोच कारंजा चंद्रपूर महापालिकेत आमचा इथला कोल्हापूरचा कारंजा 38 नोजल 4G HD lens आणि तिथं 160 लेन्सचा आणि परत 5G lens तिथला कारंजा 72 लाखात आणि आमचा कारंजा किती? 5 कोटीत. वारे 4 कोटी 18 लाख कुठं? 100 कोटीच्या रस्त्यात पण ब्लॉक एस्टिमेट, बावड्यातले कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर चेक करा, चेक करा, आपल्याला माहिती पाहिजे. सगळे मिळून रस्ते 42-45 कोटीच्या आत बसतात. 55 कोटी कुणाचे?
निवडणुकीत आपली डोकी फिरवायची आणि आपल्या समोर जाती धर्माचं वेड लावायचं. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा त्यांना अधिकार नाही. महाराजांचं धोरण होतं, रयतेच्या बाजीच्या देठाला सुद्धा धक्का कुणी लावला माझ्या सेनापतीनं, सरदारांनी, तर ते हात कलम होतील. आणि हे महाराजांचं नाव घेतात, बाजी पण तिकडं, देठ पण तिकडंच. हे सरकारच लुटीतनं तयार झाले. एकच मिनिटात सांगतो, हे महायुतीचं सरकार काय केलं? shivsena फोडली, उद्धव साहेबांची पण shivsena करी, इकडे शिंदेची पण shivsena करी. राष्ट्रवादी फोडली, इकडे शरद पवार साहेबांची पण राष्ट्रवादी खरी, अजितदादांची पण खरी. असं कुठं असतंय का की हे एखादा रिक्षावाला आहे, त्याचे दोन मालक असतात की तुझी पुढची नंबर प्लेट तू लाव, मागची नंबर प्लेट तू लाव, ही रिक्षा दोघांची पण, तू इकडनं बस, तू तिकडनं बस.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.